Total Educare आपल्या सर्वांचं स्वागत आहे. IBPS मार्फत विशेषज्ञ अधिकारी म्हणजेच स्पेशालिस्ट ऑफिसर पदाची मेगा भरती निघाली आहे. यामध्ये टोटल 647 जागा आहेत. पदाचे नाव आणि तपशील खालीलप्रमाणे. त्यामध्ये नंबर 1 IT अधिकारी स्केल 1 पदसंख्या 20, नंबर 2 कृषी क्षेत्र अधिकारी स्केल 1 पदसंख्या 485, नंबर 3 राजभाषा अधिकारी स्केल 1 पदसंख्या 25, नंबर 4 लॉ ऑफिसर स्केल 1 पदसंख्या 50, नंबर 5 HR personnel अधिकारी स्केल 1 पदसंख्या 7 आणि नंबर 6 मार्केटिंग अधिकारी स्केल 1 पदसंख्या 60 असे एकूण 647 जागांसाठी भरती निघाली आहे. याला लागणारी शैक्षणिक पात्रता: पद क्रमांक 1 साठी computer science, computer application, IT, electronics, electronics and communication, electronics and instrumentation मध्ये BE, BTech किंवा पदव्युत्तर पदवी. पद क्रमांक 2 कृषी, फळबाग, पशुपालन, पशुवैद्यकीय विज्ञान, दुग्धशाळा विज्ञान, मत्स्यपालन विज्ञान, मत्स्यपालन, कृषी विपणन आणि सहकारिता, सहकार व बँकिंग, कृषी वानिकी, वानिकी, कृषी जैवतंत्रज्ञान, अन्न विज्ञान, शेती व्यवसाय व्यवस्थापन, अन्न तंत्रज्ञान, डेअरी तंत्रज्ञान, शेती अभियांत्रिकी पदवी. पद क्रमांक 3 इंग्रजी विषयासह हिंदी पदव्युत्तर पदवी. पद क्रमांक 4 LLB. पद क्रमांक 5 पदवीधर आणि पर्सनल मॅनेजमेंट, औद्योगिक संबंध, मानव संसाधन, मानव संसाधन विकास, सामाजिक कार्य, कामगार कायदा पदव्युत्तर डिप्लोमा. पद क्रमांक 6 त्यामध्ये नंबर 1 पदवीधर, नंबर 2 MMS marketing, MBA marketing, PGDBA, PGDBM, PGPM, PGDM. वयाची अट 1 नोव्हेंबर 2020 रोजी 20 ते 30 वर्षे, SC ST 5 वर्षे सूट, OBC 3 वर्षे सूट. फी जनरल OBCसाठी 850 रुपये, SC ST PWDसाठी 175 रुपये. परीक्षा: पूर्वपरीक्षा 26 आणि 27 डिसेंबर 2020, मुख्य परीक्षा 24 जानेवारी 2021. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 23 नोव्हेंबर 2020. आता पाहूया सविस्तर जाहिरात. सामान्य भरती प्रक्रिया. सहभागी संस्थांमधील तज्ज्ञ अधिकाऱ्यांची भरती 2021-22च्या रिक्त पदांसाठी CRP SPL 10 सहभागी संस्थांमध्ये खाली दिलेल्या तज्ज्ञ अधिकाऱ्यांच्या कॅडर पदांच्या निवडीसाठी पुढील सामान्य भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन परीक्षा प्राथमिक आणि मुख्य तात्पुरती निश्चित करण्यात आली आहे. त्यामध्ये नंबर 1 IT officer scale 1, number 2 कृषी क्षेत्र अधिकारी स्केल 1, नंबर 3 राजभाषा अधिकारी स्केल 1, नंबर 4 विधी अधिकारी स्केल 1, नंबर 5 HR कार्मिक अधिकारी स्केल 1, नंबर 6 मार्केटिंग ऑफिसर स्केल 1. तज्ज्ञ अधिकारी पदासाठी ए सूचीबद्ध केलेल्या कोणत्याही सहभागी संस्थेत सामील होण्याची महत्त्वाकांक्षा बाळगणाऱ्या कोणत्याही पात्र उमेदवाराला सामान्य भरती प्रक्रियेसाठी CRP SPL 10 नोंदणी करणे आवश्यक आहे. ही परीक्षा दोन टप्प्यात म्हणजेच ऑनलाईन परीक्षा, ऑनलाईन प्राथमिक आणि ऑनलाईन मेन अशा दोन टप्प्यात घेतली जाईल. ऑनलाईन प्राथमिक परीक्षा आणि निवड झालेल्या उमेदवारांना ऑनलाईन मुख्य परीक्षा द्यावी लागेल आणि ऑनलाईन मुख्य परीक्षेत निवड झालेल्या उमेदवारांना नंतर सहभागी संस्थांद्वारे सामान्य मुलाखतीसाठी बोलावले जाईल.
सहभागी संस्थांच्या व्यावसायिक गरजांवर आधारित 2021-22 या आर्थिक वर्षात भरल्या जाणाऱ्या अंतिम रिक्त पदानुसार आणि IBPSला सांगितल्याप्रमाणे निवड झालेल्या उमेदवारांना तात्पुरत्या स्वरूपात वाटप केले जाईल. CRP SPL 10ची वैधता 31/3/2022 रोजी व्यवसाय बंद होईल, तीही कोणतीही नोटीस न देता. आता सहभागी संस्था पाहूया कोणकोणत्या आहेत त्या. Bank of Baroda,
Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, UCO Bank, Union Bank of India. आता घटनांचे तात्पुरते वेळापत्रक बघूया. ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची तारीख 2/11/2020 ते 23/11/2020. ऑनलाईन परीक्षेसाठी कॉल लेटर डाउनलोड प्राथमिक परीक्षेसाठी डिसेंबर 2020. ऑनलाईन परीक्षा प्राथमिक 26/12/2020 आणि 27/12/2020. ऑनलाईन परीक्षेचा निकाल प्राथमिकचा जानेवारी 2021. ऑनलाईन परीक्षेसाठी कॉल लेटर डाउनलोड करण्याची तारीख मुख्य परीक्षेची 2021 जानेवारी. ऑनलाईन परीक्षा मुख्य 24 जानेवारी 2021. ऑनलाईन मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर होणार फेब्रुवारी 2021ला. मुलाखतीसाठी कॉल लेटर्स डाउनलोड करण्याची तारीख फेब्रुवारी 2021. मुलाखतीचे आचरण फेब्रुवारी 2021 आणि तात्पुरते वाटप एप्रिल 2021. उमेदवारांना तपशील आणि अपडेटसाठी अधिकृत IBPS website ibps.inवर नियमितपणे संपर्कात राहण्याचा सल्ला दिला जातोय. पात्रता निकष पाहूया. CRP SPL 10साठी अर्ज करू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी या जाहिरातीत IBPSने निर्धारित केलेल्या किमान पात्रता निकषांची पूर्तता केली पाहिजे. येथे नमूद केलेले पात्रता निकष हे पदासाठी अर्ज करण्यासाठी मूलभूत निकष आहेत. उमेदवारांनी मुलाखतीच्या वेळी ऑनलाईन अर्जात दर्शविल्याप्रमाणे श्रेणी, राष्ट्रीयत्व, वय, शैक्षणिक पात्रता इत्यादींशी संबंधित त्यांची ओळख आणि पात्रता यांच्या समर्थनार्थ संबंधित कागदपत्रे आणि फोटोकॉपी सादर करणे आवश्यक आहे. आता राष्ट्रीयत्व, उमेदवार भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. नंबर 2, वय 1/11/2020 पर्यंत, किमान 20 वर्षे, कमाल 30 वर्षे. उदाहरणामध्ये उमेदवार 2/11/1990 पूर्वी आणि 1/11/2000 नंतर जन्माला आलेला नसावा. दोन्ही तारखा सर्वसमावेशक. नंबर 3, शैक्षणिक पात्रता 23/11/2020 पर्यंत. त्यामध्ये नंबर 1, IT officer scale 1, वय मिनिमम 20 वर्षे, कमाल 30 वर्षे. शैक्षणिक पात्रता कम्प्युटर सायन्स, संगणकातील 4 वर्षाची अभियांत्रिकी पदवी, त्यामध्ये computer application, information technology, electronics, electronics and telecommunication, electronics and instrumentation किंवा post graduate degree in electronics, electronics and telecommunication, electronics and communication, electronics and instrumentation Computer science, information technology, computer application किंवा DOEACC B स्तरावर उत्तीर्ण झालेला पदवीधर.
नंबर 2, कृषी क्षेत्र अधिकारी स्केल 1, किमान 20 वर्षे, कमाल 30 वर्षे. कृषी, बागायती, पशुसंवर्धन, पशुवैद्यकीय विज्ञान, dairy science, fishery science, pisciculture, agri, marketing आणि सहकार्य, सहकार आणि बँकिंग, कृषी वनीकरण, वनीकरण, कृषी जैवतंत्रज्ञान, अन्नविज्ञान, कृषी व्यवसाय व्यवस्थापन, अन्नतंत्रज्ञान, डेअरी टेक्नॉलॉजी, कृषी अभियांत्रिकी, सेरिकल्चर ही आहेत शैक्षणिक पात्रता. त्यानंतर नंबर 3ला आहे राजभाषा अधिकारी स्केल 1, किमान 20 वर्षे आणि कमाल 30 वर्षे वयोमर्यादा आणि यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदवीधर म्हणून इंग्रजीसह हिंदीत post graduate degree graduation level किंवा संस्कृतमध्ये post graduate degree with English आणि हिंदी हे विषय म्हणून पदवी ग्रॅज्युएशन स्तर. नंबर 4, विधी अधिकारी स्केल 1, किमान 20 वर्षे, कमाल 30 वर्षे. याला लागणारी शैक्षणिक पात्रता बॅचलर डिग्री इन लॉ आणि बार काउन्सिलमध्ये वकील म्हणून नोंदणी केलेली असावी. नंबर 5, HR, वयोमर्यादा किमान 20 वर्षे, कमाल 30 वर्षे. शैक्षणिक पात्रता पदवीधर आणि 2 वर्षे पूर्णवेळ पोस्ट ग्रॅज्युएट पदवी किंवा 2 वर्षे full time post graduate diploma in personnel management, industrial relations, HR, HRD, सामाजिक कार्य, कामगार कायदा. नंबर 6ला आहे मार्केटिंग अधिकारी स्केल 1, किमान 20 वर्षे, कमाल 30 वर्षे. शैक्षणिक पात्रता पदवीधर आणि 2 वर्षे पूर्णवेळ MMS marketing, 2 वर्षे पूर्णवेळ MBA marketing, 2 वर्षे पूर्णवेळ PGDBA, PGDBM, PGPM, PGDM मार्केटिंगमध्ये स्पेशलायझेशनसह. दुहेरी स्पेशलायझेशनच्या बाबतीत स्पेशलायझेशनचे एक क्षेत्र विहित क्षेत्रात असले पाहिजे. मोठ्या किरकोळ स्पेशलायझेशनच्या बाबतीत मोठे स्पेशलायझेशन विहित प्रवाहात असले पाहिजे. दोनपेक्षा जास्त स्पेशलायझेशन्स असलेले PG degree, MMS किंवा MBA, PG diploma असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र नाहीत. उमेदवारांनी जाहिरातीत नमूद केलेल्या विहित शैक्षणिक पात्रतेनुसार शैक्षणिक पात्रता असेल याची खात्री केली पाहिजे आणि ते वरील पात्रतेचे निकष पूर्ण करायला हवेत. कोणतीही समकक्ष शैक्षणिक पात्रता IBPS किंवा सहभागी संस्थांकडून पात्र मानली जाणार नाही. IT officer scale 1 वगळता इतर पदांसाठी उमेदवारांनी हायस्कूल, कॉलेज, इन्स्टिट्यूटमधील विषयांपैकी एक म्हणून कॉम्प्युटर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा अभ्यास केलेला हवा. आता टीप पाहूया. नंबर 1, नमूद केलेली सर्व शैक्षणिक पात्रता विद्यापीठ, संस्था, मंडळाने मान्यता प्राप्त केलेली असावी. सरकारी नियामक मंडळाने मंजूर केलेला भारत आणि अंतिम निकाल 23/11/2020 रोजी किंवा त्यापूर्वी जाहीर झालेला हवा. मुलाखतीच्या वेळी 23/11/2020 रोजी किंवा त्यापूर्वी निकाल जाहीर केल्याबद्दल बोर्ड विद्यापीठाकडून योग्य दस्तऐवज सादर करणे आवश्यक आहे.
पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्याची तारीख विद्यापीठ संस्थेने जारी केलेल्या मार्कशीट किंवा तात्पुरत्या प्रमाणपत्रावर परीक्षा देण्याची तारीख असेल. विशिष्ट परीक्षेचा निकाल विद्यापीठ संस्थेच्या वेबसाईटवर पोस्ट केल्यास आणि वेब आधारित प्रमाणपत्र जारी केल्यास विद्यापीठ संस्थेच्या योग्य प्राधिकरणाने स्वाक्षरी केलेल्या योग्य दस्तऐवज प्रमाणपत्र. नंबर 2, उमेदवाराने ऑनलाईन अर्जातील जवळच्या 2 दशमानांना मोजलेल्या ग्रॅज्युएशनमध्ये मिळालेली टक्केवारी दर्शवावी. जिथे CGPA OGPA दिले जाते तिथे त्याचे टक्केवारीत रूपांतर केले पाहिजे आणि ऑनलाईन अर्जात दर्शविले पाहिजे. मुलाखतीसाठी बोलावल्यास उमेदवाराला प्रमाणपत्र सादर करावे लागतील. योग्य प्राधिकरणाने जारी केलेल्या ग्रेडचे टक्केवारीत रूपांतर करण्याबाबत विद्यापीठाचे नियम आणि निकषांच्या संदर्भात उमेदवारांनी मिळवलेल्या गुणांची टक्केवारी दाखवायला पाहिजे. आता टक्केवारीचे गणित पाहूया. सर्व सेमिस्टर वर्ष म्हणजे सर्व विषयांमध्ये उमेदवाराला मिळालेल्या एकूण गुणांचे एकूण जास्तीत जास्त गुणांनी सन्मान, वैकल्पिक, अतिरिक्त वैकल्पिक विषय कोणतेही असो विभागणी करून टक्केवारी गुण मिळवले जातील. ज्या विद्यापीठांमध्ये केवळ सन्मान चिन्हांच्या आधारावर वर्ग ग्रेड ठरवली जाते त्या विद्यापीठांसाठीही हे लागू असेल. 59.99 टक्केवारीकडे दुर्लक्ष केले जाईल, म्हणजेच 59.99% लोक 60% कमी समजले जातील आणि 54.99% लोक 55% कमी वागणूक देतील. नंबर 4, उमेदवार एकाच पदासाठी अर्ज करू शकतात, अनेक अर्ज सारांशाने नाकारले जातील. आता उच्च वयोमर्यादा शिथिल करणे. नंबर 1, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती वयाची विश्रांती 5 वर्षे. नंबर 2, इतर मागासवर्गीय नॉन क्रिमिलेयर 3 वर्षे. नंबर 3, अधिकार अंतर्गत परिभाषित केल्याप्रमाणे बेंचमार्क अपंगत्व असलेल्या व्यक्ती यांना 10 वर्षे, माजी सैनिकांना 5 वर्षे. CRP online परीक्षा. ऑनलाईन घेण्यात येणाऱ्या परीक्षांची रचना खालीलप्रमाणे आहे. त्यामध्ये प्राथमिक परीक्षा, विधी अधिकारी आणि राजभाषा अधिकारी या पदासाठी परीक्षेचे विवरण ह्या प्रकारे. नंबर 1, इंग्रजी भाषा 50 प्रश्न 25 मार्क, परीक्षेचे माध्यम इंग्रजी, कालावधी 40 मिनिटे. नंबर 2, तर्क, प्रश्न 50, 50 गुण, परीक्षेचे माध्यम इंग्रजी आणि हिंदी, कालावधी असेल 40 मिनिटांचा. नंबर 3, जनरल अवेअरनेस बँकिंग उद्योगाचा संदर्भ, प्रश्न 50, मार्क 50, परीक्षेचे माध्यम इंग्रजी आणि हिंदी, कालावधी 40 मिनिटे. एकूण 150 प्रश्न, 125 मार्क्स. आता IT officer, कृषी क्षेत्र अधिकारी, HR, personal officer आणि मार्केटिंग ऑफिसर पदासाठीची परीक्षा. त्यामध्ये नंबर 1, इंग्रजी भाषा, 50 प्रश्न, 25 मार्क्स, परीक्षेचे माध्यम इंग्रजी, कालावधी 40 मिनिटे. नंबर 2, तर्क, 50 प्रश्न, 50 मार्क्स, इंग्रजी आणि हिंदी परीक्षेचे माध्यम, कालावधी 40 मिनिटे. नंबर 3, संख्यात्मक ॲप्टिट्यूड, 50 प्रश्न, 50 मार्क्स, इंग्रजी आणि हिंदी माध्यम, कालावधी 40 मिनिटे. असे एकूण 150 प्रश्न, 125 मार्क्स. उमेदवारांना IBPSद्वारे ठरवलेले किमान कट ऑफ गुण मिळून तिन्ही चाचण्यांमध्ये पात्र ठरणे आवश्यक आहे. आवश्यकतेनुसार IBPSने ठरवल्याप्रमाणे प्रत्येक श्रेणीतील उमेदवारांची पुरेशी संख्या ऑनलाईन मुख्य परीक्षेसाठी निवडली जाईल. आता मुख्य परीक्षा.
विधी अधिकारी, IT officer, कृषी क्षेत्र अधिकारी, HR, कार्मिक अधिकारी आणि मार्केटिंग ऑफिसर या पदासाठी. चाचणीचे नाव व्यावसायिक ज्ञान. प्रश्न 60, मार्क 60, माध्यम परीक्षेचे इंग्रजी आणि हिंदी, कालावधी 45 मिनिटे. राजभाषा अधिकारी पदासाठी चाचणीचे नाव व्यावसायिक ज्ञान वस्तुनिष्ठ, प्रश्न 45, मार्क जास्तीत जास्त 60, परीक्षेचे माध्यम इंग्रजी आणि हिंदी, कालावधी 30 मिनिटे. त्यामध्ये नंबर 2 व्यावसायिक ज्ञान वर्णनात्मक, प्रश्न 2, गुण जास्तीत जास्त 60, परीक्षेचे माध्यम इंग्रजी आणि हिंदी, कालावधी 30 मिनिटे. IBPSला परीक्षेच्या रचनेत बदल करण्याचा अधिकार आहे, जो त्याच्या वेबसाईटद्वारे कळवला जाईल. कृपया लक्षात घ्या की उमेदवारांना खालील कागदपत्रांशिवाय ऑनलाईन प्राथमिक तसेच ऑनलाईन मुख्य परीक्षा देण्याची परवानगी दिली जाणार नाही. नंबर 1, परीक्षेची संबंधित तारीख आणि सत्रासाठी वैध call letter. Number 2, call letter application फॉर्मवर दिसते तसे नाव असलेल्या मूळमध्ये फोटो आयडेंटिटी प्रूफ नमूद केल्याप्रमाणे. नंबर 3, फोटो आयडेंटिटी पुराव्याची फोटोकॉपी वर नमूद केल्याप्रमाणे. परीक्षेच्या कॉल लेटरवर नमूद केलेल्या अहवालाच्या वेळेनंतर उशिरा अहवाल देणाऱ्यांना उमेदवारांना परीक्षा देण्याची परवानगी दिली जाणार नाही. आता चुकीच्या उत्तरासाठी दंड ऑनलाईन प्राथमिक आणि ऑनलाईन मुख्य परीक्षांना लागू. वस्तुनिष्ठ चाचण्यांमध्ये चिन्हांकित केलेल्या चुकीच्या उत्तरासाठी दंड आकारला जाईल. ज्या प्रश्नासाठी उमेदवाराने चुकीच्या उत्तरासाठी दिलेले 1/4 किंवा 0.25 गुण सुधारित गुण मिळवण्यासाठी दंड म्हणून कापले जातील. जर एखादा प्रश्न कोरा राहिला तर उमेदवाराकडून कोणतेही उत्तर चिन्हांकित केले जाणार नाही. त्या प्रश्नाला कोणताही दंड ठोठावला जाणार नाही. आता परीक्षा केंद्र पाहूया. भारतातील अनेक केंद्रावर ही परीक्षा ऑनलाईन घेण्यात येणार आहे. ऑनलाईन प्राथमिक परीक्षेसाठी परीक्षा केंद्राची तात्पुरती यादी आणि ऑनलाईन मुख्य परीक्षेसाठी परीक्षा केंद्रांची तात्पुरती यादी परिशिष्ट 2 मध्ये उपलब्ध आहे. नंबर 2, परीक्षेसाठी केंद्र बदलण्याची कोणतीही विनंती केली जाणार नाही. नंबर 3, IBPSला मात्र प्रतिसाद, प्रशासकीय व्यवहार्यता इत्यादीनुसार परीक्षा केंद्र रद्द करण्याचा अधिकार आहे. आता गुण पाहूया. प्रत्येक उमेदवाराने वेगवेगळ्या सत्रात मिळवलेले सुधारित गुण धरलेल्यास समटक्केवारी पद्धतीचा वापर करून सामान्य केले जातील. गणनेसाठी 2 दशमान गुण घेतले जातील. आता कट ऑफ स्कोर ऑनलाईन मुख्य परीक्षेसाठीचे. प्रत्येक उमेदवाराला ऑनलाईन मुख्य परीक्षेच्या परीक्षेत किमान गुण मिळवावे लागतील आणि मुलाखतीसाठी निवड होण्यासाठी पुरेसे उच्च गुण मिळवावे लागतील. उपलब्ध रिक्त पदांच्या संख्येनुसार कट ऑफ निश्चित केला जाईल आणि मुलाखतीसाठी उमेदवारांची निवड केली जाईल. मुलाखत प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वी ऑनलाईन मुख्य परीक्षेत मिळालेले गुण मुलाखतीसाठी निवड झालेल्या उमेदवारांना सामायिक केले जाणार नाहीत. ऑनलाईन मुख्य परीक्षेत मिळालेल्या गुणांचा फक्त मुलाखतीसाठी, शॉर्ट लिस्टिंगसाठी आणि अंतिम गुणवत्ता यादीसाठी विचार केला जाईल. आता मुलाखत. मुलाखतीसाठी वाटप केलेले एकूण गुण 100 आहेत. मुलाखतीसाठी किमान पात्रता गुण 40% पेक्षा कमी, SC, ST, OBC, PWD साठी उमेदवारांसाठी 35% असणार नाहीत.
ऑनलाईन मुख्य परीक्षा आणि मुलाखतीचे वेटेज गुणोत्तर अनुक्रमे 80 जसे 20 असेल. CRP SPL 10 आणि इंटरव्ह्यूच्या ऑनलाईन मुख्य परीक्षेत उमेदवारांना मिळालेल्या एकूण गुणांच्या आधारे उमेदवारांचे एकत्रित अंतिम गुण मिळतील. किमान पात्रता गुण मिळवण्यात अपयशी ठरलेल्या उमेदवारांचे मुलाखतीचे गुण किंवा अन्यथा मुलाखत किंवा पुढील प्रक्रियेवर बंदी घालण्यात आलेल्या उमेदवारांचे मुलाखत गुण जाहीर केले जाणार नाहीत. आता मुलाखतीच्या वेळी सादर केल्या जाणाऱ्या कागदपत्रांची यादी लागू केल्याप्रमाणे उमेदवाराची पात्रता आणि ओळख यांच्या समर्थनार्थ मूळ आणि स्वयंसाक्षांकित फोटोकॉपीमध्ये खालील कागदपत्रे मुलाखतीच्या वेळी सादर केली पाहिजेत. कागदपत्राअभावी उमेदवाराला मुलाखतीत उपस्थित राहण्याची परवानगी दिली जाऊ शकत नाही. मुलाखतीच्या वेळी उमेदवाराने आवश्यक कागदपत्रे सादर न केल्यास त्याची किंवा तिची उमेदवारी भरती प्रक्रियेत पुढील सहभागापासून रोखली जाईल. त्यामध्ये नंबर 1, वैध मुलाखत कॉल लेटरची प्रिंटआउट. नंबर 2, वैध प्रणालीने CRP SPL 10साठी नोंदणी केलेल्या ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट तयार केली पाहिजे. नंबर 3, जन्मतारखेचा पुरावा, सक्षम महापालिका अधिकारी किंवा SSLC certificate with date of birth. Number 4, जाहिरातीच्या पॉईंट F मध्ये दर्शविल्याप्रमाणे ओळख पुरावा. आता प्रोव्हिजनल अलॉटमेंट. मुलाखत प्रक्रिया पूर्ण झाल्यावर सहभागी संस्थाच्या व्यावसायिक गरजांवर आधारित 2021-22 या आर्थिक वर्षात भरल्या जाणाऱ्या रिक्त पदांवर अवलंबून आणि IBPSला सांगितल्याप्रमाणे निवड झालेल्या उमेदवारांना तात्पुरत्या स्वरूपात वाटप केले जाईल. या जाहिरातीत दिलेले रिक्त पदे सूचक आहेत. सहभागी संस्थांकडून अंतिम रिक्त पदांच्या आधारे तात्पुरते वाटप केले जाईल. सर्वसाधारण प्रवर्गाला लागू असलेल्या निकषांच्या आधारे राखीव प्रवर्गातील उमेदवाराला सर्वसाधारण प्रवर्गातील उमेदवाराच्या बरोबरीने वागणूक दिली जाईल. राखीव प्रवर्गातील अशा स्वतःच्या गुणवत्ता उमेदवारांचे राखीव सर्वसाधारण प्रवर्गाअंतर्गत तात्पुरते वाटप केले जाणार नाही. तथापि ऑनलाईन नोंदणी केल्याप्रमाणे त्यांची मूळ श्रेणी बदलणार नाही. दोन किंवा अधिक उमेदवारांनी समान गुण मिळवल्यास जन्मतारखेनुसार मेरिट ऑर्डर ठरवली जाते. वयाच्या उमेदवाराच्या वरिष्ठ उमेदवाराला वयाच्या उमेदवार कनिष्ठीच्या आधी किंवा त्यापेक्षा जास्त ठेवले जाते, प्रचलित प्रथेनुसार. आता अर्ज शुल्क. अर्ज शुल्क 2/11/2020 ते 23/11/2020, फक्त ऑनलाईन पेमेंट. SC ST PWD उमेदवारांसाठी 175, इतर सर्वांसाठी 850 रुपये. खालील तक्त्यात प्रत्येक पोस्टसाठी विभागलेल्या बँका आणि उमेदवारांच्या प्रवर्गानुसार किती जागा आहेत याचा तक्ता खालील स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही पाहू शकता. आता एक्झामिनेशन सेंटर्स मी फक्त महाराष्ट्रातील सांगतो. प्राथमिकसाठी महाराष्ट्रातील परीक्षा केंद्र आहेत अमरावती, औरंगाबाद, चंद्रपूर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे आणि रत्नागिरी. आणि मेन एक्झामिनेशनसाठी सेंटर औरंगाबाद, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर आणि पुणे. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती IBPS SOच्या जाहिरातीची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला यापुढील नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.